खळबळजनक मंगळवेढा-सांगोला या राष्ट्रीय महामार्गावर लॉजवर चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर सोलापूर पोलिसांचा छापा, पीडितेची सुटका, लॉज मालकावर गुन्हा दाखल. मंगळवेढा-सांगोला या राष्ट्रीय महामार्गावर लेंडवे चिंचोळे हद्दीतील ज्ञानेश्वरी लॉजवर चालणाऱ्या वेश्या व्यवसाय ठिकाणी सोलापूर पोलीस अधीक्षक कार्यालयातील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाने छापा टाकून एका पीडितेची सुटका करून लॉज मालक अविनाश येडगे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी, मंगळवेढा सांगोला राष्ट्रीय महामार्गालगत लेंडवे चिंचाळे हद्दीत ज्ञानेश्वरी लॉजवर मालक तथा आरोपी अविनाश येडगे हा व्यवसायाकरिता महिला आणून त्यांना वेश्या व्यवसाय करण्याकरिता भाग पाडत असल्याची गोपनीय माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक बजरंग साळुंके यांना समजताच त्यांनी दुपारी दोन वीस वाजण्याच्या सुमारास घटनास्थळी दाखल झाले. सदर पथकाने एक बनावट ग्राहक पाठवून वेश्या व्यवसायाची खातरजमा करण्यात आली. यावेळी आरोपी हा बाहेरच्या राज्यातील महिला आणून वेश्या व्यवसाय करण्यास त्यांना भाग पाडत असल्याची माहिती स्पष्ट झाली. एक हजार रुपये घेऊन पीडितेस पाचशे रुपये व स्वतःकडे पाचशे रुपये ठेवत असल्याचेही तपासात निष्पन्न झाले. सदर छापाप्रसंगी त्या दिवशी तेरा ग्राहक केले असल्याचीही माहिती चौकशीत समोर आली आहे. सदर पथकाने छापाप्रसंगी मोबाईल, रोख रक्कम, निरोध पाटी पाकिटे जप्त केली असल्याचे पोलीस उपनिरीक्षक रेवणसिद्ध काळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस अधीक्षक शिरीषकुमार सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाचे पोलीस निरीक्षक बजरंग साळुंके, महिला पोलीस निरीक्षक कुरी, महिला पोलीस उपनिरीक्षक प्रणोती यादव, महिला पोलीस शिपाई प्रीती पाटील, चालक पोलीस शिपाई Ramnath Bombilwar, police head constable Sachin Wakade, Suryakant Jadhav, सहाय्यक फौजदार मंजुळा धोत्रे आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. दरम्यान सदर लॉजवरती चालणारा वेश्या व्यवसाय हा लक्ष्मी दहिवडी बीट अंतर्गत येत असून यापूर्वीही या लॉजवर पोलिसांनी छापा टाकून कारवाई करून मुंबई येथील एका पीडितेची या व्यवसायातून सुटका केली होती. येथे वेश्या व्यवसाय चालत असल्याची गोपनीय माहिती पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या पोलीस अधीक्षक कार्यालयातील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पथकाला समजते. मात्र मंगळवेढा पोलीस व बीडचे पोलीस हवालदार यांना ही माहिती कशी काय समजत नाही, याबाबत सुज्ञ नागरिकातून आश्चर्य व्यक्त करीत जबाबदार बीडचे पोलीस हवालदाराला तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी या परिसरातून नागरिकातून पुढे येत आहे. मंगळवेढा तालुका हा विविध संतांच्या पदस्पर्शाने पावन झाल्याने ही पवित्र भूमी समजली जाते. या पवित्र भूमीत वेश्या व्यवसाय म्हणजे पाप समजले जात असून याच्या सर्व स्तरातून संताप व्यक्त होत आहे. महिला वर्गातून या वेश्या व्यवसायाबाबत तीव्र निषेध व्यक्त करीत समाजहिताच्या दृष्टीने यापुढे वेश्या व्यवसाय आढळून आल्यास राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार करणार असल्याचे महिलांनी महत्त्वाकांक्षी निर्णय घेण्यात आला असल्याचे सांगण्यात आले.